प्रेक्षक हो नमस्कार. तर चला मग सुरू करू आजचा भाग. आई डोळे झाकून पडलेले असतात आणि त्यांना आठवतं की पोलीस येऊन सांगतात की मुळशीच्या पांडुरंग तळ्याजवळ एक बॉडी सापडली आहे आणि आई दचकून उठतात आणि आहो आहो करतात. आई अवंतिका म्हणते आणि काय झालं आई, तुम्ही ठीक आहात ना? आई विचारते, नाना आले का गं? अवंतिका म्हणते, नाही आले पण येतील. आई म्हणते, कधी येतील गं? देव पण पाण्यात ठेवून झाले. काल रात्रीपासून घराबाहेर पहाटेपर्यंत जागले गं. एव्हाना यायला पाहिजे होते, अजून कसे आले नाहीत? आणि इकडे सायली रूममध्ये मधुभाऊचा विचार करत बसलेली असते. मधुभाऊ जेवले असतील का? गोळ्या वेळेवर घेतल्या असतील का? आणि सायली जानकीला फोन लावते आणि जानकी म्हणते, सायली बोल गं. सायली म्हणते, मला माहीत आहे तू कामात असशील, पण तरीही वाटलं की दोन मिनिटं बोलावं. मधुभाऊजी ठीक आहेत ना गं? जानकी म्हणते, हो हो, ते अगदी ठीक आहेत, पण औषध घ्यायला कंटाळा करतात. मला त्यांना वा करावं लागतं तेव्हा कुठे डोळे दाखवल्यावर गोळ्या घेतात. आणि सायली म्हणते, जसं त्यांचं वय वाढलंय ना तसं ते लहान मुलासारखं वागत चाललेत. खरं तर त्यांच्या जबाबदारीचं ओझं तुझ्यावर टाकलंय ना, मला तसं करायचं नव्हतं गं, पण काय करणार, परिस्थितीच तशी होती. आणि जानकी म्हणते, काय म्हणालीस, जबाबदारीचं ओझं? काय गं सायली, वडील आहेत ते आपले, आणि वडिलांचं कुठं ओझं असतं का? तू नको काळजी करू. सायली म्हणते, काळजी तर वाटणारच ना गं जानकी, माझं मन थाऱ्यावर नाहीये, मला खूप वाईट स्वप्न पडलं होतं. आणि ती सांगते की मधुभाऊला दोन माणसं पकडून नेतात, त्यांना खुर्चीत बांधून ठेवलेलं असतं आणि मागून महिपत येतो. आणि जानकी विचार करत असते, सायली आधीच मधुभाऊच्या खूप टेन्शनमध्ये आहे आणि त्यात तिला नानाबद्दल काही सांगितलं ते आणखीनच जास्त अस्वस्थ होईल. नाही नको, तिला आता काहीच न सांगितलेलं बरं. आणि सायली विचारते, काय गं, का गप्प झालीस? जानकी म्हणते, अगं तुझ्या स्वप्नांचा विचार करत होते. ते स्वप्न स्वप्नच असतं, तू असं काही मनात आणू नकोस. आता तू ही जबाबदारी माझ्यावर टाकली आहेस ना, ती मी जबाबदारी आम्ही अगदी नीट पार पाडू बघ. आणि तू आणि अर्जुन भाऊजी तुम्ही दोघे तुमच्या केसवर लक्ष द्या आणि तू मधुभाऊची अजिबात काळजी करू नकोस. सायली म्हणते, खरं सांगू, मधुभाऊंची जबाबदारी तुझ्यावर सोपवून आम्ही निश्चिंत झालोय, पण तरीही वाटतंच ना गं त्यांना भेटावं बोलावं. अगं हा बापलेकीमधला धागा आहे ना, तो कधीच तुटत नाही. तो धागाच हे नातं टिकवून ठेवतो आणि त्या नात्याचं रक्षण करत असतो. जानकी म्हणते, हो सायली, अगदी बरोबर बोललीस. बरं सायली, तुझ्याशी फार वेळ बोलता येणार नाही, हं, नंतर तुला कॉल करू. सायली म्हणते, हो हो ठेव ना, पण ऋषिकेशच्या आई नानांना माझा नमस्कार सांग. असं म्हणून दोघीही फोन ठेवतात. आणि इकडे अवंतिका आईला म्हणते, आई शांत व्हा तुम्ही. आई म्हणते, परत परत तेच नको बोलू, एव्हाना यायला हवे होते ते. आहो आहो करत आई बाहेर जातात आणि हॉलमध्ये गुलाब आणि सारंग टीव्हीवर बातम्या ऐकत बसलेले असतात. ते असं म्हणतात की काल रात्री मुळशी तळ्यातल्या पांडुरंग तळ्याशी एक बेवारस प्रेत सापडलं आहे. त्या प्रेताची ओळख अद्यापही पटलेली नाही आणि पोलिसांनी लावलेल्या प्राथमिक तपासावरून काही धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. रहिवाशांमध्ये चर्चा आहे की आपल्या मुळशीमधील नामवंत व्यापारी नानासाहेब रणदिवे यांचा संबंध त्या प्रेताशी आहे. याबद्दल पुरेशी माहिती अजून आमच्या सूत्रांच्या हाती आलेली नाहीये. त्यामुळे नानासाहेब आहेत की अजून दुसरं कुणी ते अजूनही पोलिसांनी जाहीर केलेलं नाही. आणि हे सगळं ऐकता आई ऐकत असते आणि म्हणते, नाही नाही अवंतिका. आणि सारंग म्हणतात, आई नाना नाहीत गं ते, तू यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. गुलाब म्हणतो, नाहीतर काय, हे टीव्हीवाले काय बी बोलत सुटत्यात. आई म्हणते, पण अजून हे कसे आले नाहीत, त्यांचा कोणी शोध घेतंय की नाही, तपास करतंय की नाही? आणि सारंग म्हणतो, हो आई, सगळ्या बाजूने तपास सुरू आहे. आपल्या गावातील माणसांनी बातमी पण पेपरला दिली ना नाना बेपत्ता असण्याची. आणि अवंतिका म्हणते, आई ऐका ना, कालपासून दादा, वहिनी, सोमी सगळे पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यामुळे काही ना काहीतरी नक्कीच कळेल हं आपल्याला. आणि आई म्हणते, मला काही कळेनाच झालंय रे. आईला बसवत सगळेजण म्हणतात, आई इथे बस. आणि म्हणतात की माझा तर धीरच सुटत चाललाय रे. आणि आई रडते. आणि पोलीस इकडे स्टेशनमध्ये सौमित्र हवालदाराला विचारतो, अहो बोरकर कुठं गेलेत साहेब? हवालदार म्हणतो, इथेच गेलेत, येतील इतक्यात. ऋषिकेश जरा ओरडून बोलतो, अहो काल रात्रीपासून तुम्ही हेच सांगताय, इथेच गेलेत, इथेच गेलेत, इथल्या इथे यायला इतका वेळ लागतो का? आणि जानकी ऋषिकेशला शांत बसवते आणि बोरकरला म्हणते, सॉरी, पण तुम्ही ह्यांची अवस्था समजून घ्या. आम्ही पण आम्ही पण सगळेच खूप टेन्शनमध्ये आहोत, आमच्या नानाच्या टेन्शनमध्ये. आमचे नाना सापडत नाहीत कालपासून, कुठे गेले असतील, कसे असतील, आम्हाला काहीच माहीत नाहीये. रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये बसून आहोत आम्ही. इन्स्पेक्टर सर जर आले नाहीत तर तुम्ही आम्हाला त्यांच्या नानांची. आणि जानकी गप्प बसते आणि म्हणते, ज्या कोणाची बॉडी असेल ना ती बॉडीसुद्धा आम्हाला दाखवत नाहीयेत, काय करायचंय आम्ही? प्लीज सर तुम्ही तरी समजून घ्या. हवालदार म्हणतो, अहो ताई, बॉडीजवळ कोणालाही जाऊ द्यायची नाही अशी वरून ऑर्डर आहे आम्हाला. आणि तशी सौमित्र म्हणतो, पण का, बघू द्या ना आम्हाला त्यांना, नाना नसतील तर आम्हाला त्यांना बाहेर तरी शोधता येईल. जानकी म्हणते, हो प्लीज. सौमित्र म्हणतो, ह्यामध्ये ना उगाच वेळ जातोय. हवालदार म्हणतो, हे बघा वकील साहेब, मी हवालदार माणूस, आम्हाला जेवढं सांगितलं तेवढं तुम्हाला मी कळवलं. अजून खूप तपास बाकी आहे आणि हे नानासाहेब असू शकतात ही शक्यता ज्यावेळेस वाटली तेव्हा आम्हाला वरून फोन आला की पूर्ण माहिती हातात आल्याशिवाय कोणालाही काही कळू देऊ नका, म्हणून आम्ही कोणालाही बॉडीजवळ जाऊ दिलेलं नाहीये. आणि ऋषिकेश म्हणतो, मग काल रात्रीपासून तुम्ही आम्हाला इथे कशाला बोलवून ठेवलंय? तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या साहेबाला आत्ताच फोन लावा, लावा फोन. इन्स्पेक्टर येतो आणि म्हणतात, फोन कशाला लावायचा, मी आलोय आणि मला माहिती आहे की तुम्ही काय विचारणार आहात. आमचा सगळा तपास झालाय, तुम्हाला बॉडी दाखवतो चला. आणि ते सगळेजण जिथे बॉडी ठेवलेली असतात तिथे जातात आणि इन्स्पेक्टर म्हणतात, कदम बॉडी दाखवा. आणि कदम तोंडावरचा कपडा बाजूला काढतात. तोंडावर पूर्ण पट्ट्या बांधलेल्या असतात, कोण आहे हे काहीच ओळखायला येत नाही. इन्स्पेक्टर म्हणतो, बघा रणदिवे, हे नानाच आहेत का?
आणि जानकी रडते आणि म्हणते, नाना हे नानाचेच कपडे आहेत. आणि ऋषिकेश म्हणतो, हे बँडेड का बांधलं आहे? ओळखणार कसं ते दुसरं कोणी आहे की आमचे नाना? इन्स्पेक्टर म्हणतो, ऋषिकेश चेहऱ्यावर धारदार हत्यारानं वार केलाय म्हणून ते आम्ही चेहऱ्याला बँडेड बांधलेलं आहे. तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर आम्ही बँडेड काढू का चेहऱ्यावरचं? ऋषिकेश म्हणतो, नको नको, काही गरज नाही. आणि इन्स्पेक्टर विचारतात, नाना साहेबच आहेत का? ऋषिकेश नाना साहेबच आहेत का? ऋषिकेश काहीच न बोलता बाहेर जातो आणि जानकी रडत असते. म्हणते, नाना घरी चला ना, सगळेजण वाट बघतायत. सौमित्र रडतच म्हणतो, वहिनी सावर स्वतःला. जानकी म्हणते, कसं सावरू भाऊजी? आईंना काय सांगायचंय? आम्ही नानांना घरी घेऊन येऊ म्हणलो होतो, आता आईला काय सांगू मी? आणि नाही नाना, आपल्या बापलेकीची गाठ अशी तुटू शकत नाही. आपल्या प्रेमाचा धागा इतका कच्चा नाही आणि नाना असं होऊच शकत नाही. जानकी त्यांच्या हातावर डोकं ठेवून रडत असते आणि रडत रडतच जानकीची नजर त्या धाग्यावर जाते आणि हातात हात घेऊन पाहते आणि म्हणते, हे नाना नाहीयेत, हे माझे नाना नाहीयेत. आणि सौमित्र भाऊजी हे नाना नाहीत. सौमित्र म्हणतो, हे काय बोलतेस तू वहिनी? आणि जानकी ऋषिकेशला पाहते, इकडे तिकडे पाहते, पण ऋषिकेश दिसत नाही आणि ऋषिकेश ऋषिकेश म्हणत बाहेर जाते. मागे सौमित्र पण जातो आणि इकडे सारंग नाना नाना करत रडत असतो आणि म्हणतो, ऐश्वर्या मला सांगा हे खोटंय म्हणून, मला सांगा नाना परत येतील म्हणून, मला सांगा ना. अरे देवा, त्यांनी कुणाचं काय वाईट केलं होतं म्हणून त्यांच्या बाबतीत हे असं झालं. ऐश्वर्या मला सांगा ना, आपले नाना येतील ना परत? मला सांगा ना ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, जे झालंय त्याला आपण बदलू शकत नाहीत. आपले नाना आपल्याला सोडून गेलेत हेच खरंय. आणि सारंग म्हणतो, आपले नाना परत येतील. ऐश्वर्या मला हवेत माझे नाना, नाना परत या ओ, नाना परत या असं म्हणत तो रडत असतो. आणि सारंग ऐश्वर्याला विचारतो, मला सांगा माझ्या नानांचं हे कोणी केलं? मला सांगा कोणाचं काय बिघडवलं होतं? मला माझ्या नानांचं नानांनी काय बिघडवलं होतं? ऐश्वर्या म्हणते, आपल्या नानांनी कोणाचंच काही बिघडवलं नाही, पण त्यांच्या चालण्या बोलण्यानं नक्कीच कोणाचं तरी बिघडलं असतं, कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. त्यांनीच केलं असणार हे सगळं. नाही नाही, त्यांनी नाही, तिने. आणि सारंग विचारतो, तिने कुणी? ऐश्वर्या म्हणते, जानकीने. जानकी ऋषिकेश रणदिवे. हो, हिनेच आपल्या नानांना चांगले झाले असते तर ते बोलायला लागले असते, चालायला लागले असते तर कोणाची तरी वाट लागणार होती. सारंग म्हणतो, कोणाची वाट? आणि ती नाव घेते जानकीची. आणि तिचं नाव सगळ्यांसमोर नानांनी सांगितलं असतं तर मला जिन्यावरून ढकलणारी जानकीच होती. सारंग रडत रडत म्हणतो, नाही हो ऐश्वर्या, नाही हो, असं काय करताय जानकी वहिनी, आता नाना बरे व्हावेत म्हणून. ऐश्वर्या सारंगचा चेहरा हातात घेऊन म्हणते, किती भोळे आहात हो तुम्ही, हे सगळं नाटक तिचं होतं. अहो ती सगळ्यांना विश्वासात घेऊन हे सगळं नाटक करते हो, जेणेकरून सगळेजण तिचं कौतुक करतील आणि तिच्यावर कोणीही डाऊट घेणार नाही. सारंग म्हणतो, अहो एक नंबरची शहाणी बाई आहे ती. इकडे इतके महिने घराबाहेर राहून ती प्लॅन करून परत घरात आलीय. सारंग म्हणतो, नाही नाही हो ऐश्वर्या, माझ्या मनाला हे पटत नाहीये. आणि परत ऐश्वर्या विचारते, मला सांगा ते लोक सकाळी घाईघाईत कुठे गेले होते? कंपनीत तर ती लोक गेले नाहीत, हा विचार तुम्ही नाही का केला? सारंग विचारतो, ऐश्वर्या कुठे गेले असतील ते? ऐश्वर्या विचारते, कुठे गेले असतील काय? आपल्या नानांना मार्गी लावायला गेले होते ते. आपल्या नानांना गायब केलंय आणि कुठेतरी जाऊन त्यांनी. सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या प्लीज पुढे बोलू नका, मला सहन होत नाहीये असं. असं नाही होणार ऐश्वर्या, दादा वहिनी आपल्या नानांच्या बाबतीत असं नाहीत करणार. ऐश्वर्या बोलू नका प्लीज, बोलू नका तुम्ही नाना नाना म्हणून सारंग रडत असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो इतकं समजावून मी सांगते तुम्हाला, आता तरी शहाणे व्हा. काल रात्रीपासून तो ती लोक पोलीस स्टेशनला आहेत. तुम्हाला हे सगळं ऑड वाटतंय का? सारंग त्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही घरी घरात आल्यापासून ना ते मनात सूड आणि चेहऱ्यावर आनंद घेऊन वागतात ही लोक. त्यांनीच आपल्या नानांना काहीतरी केलं. हे बघा, माझ्याकडे ना ह्या गोष्टीचा आता पुरावा नाहीये, पण पोलीस जेव्हा तपास करतील ना तेव्हा हेच सिद्ध होईल की हे सगळं त्यांनीच घडवून आणलंय. आणि सारंग परत एकदा तिच्या बोलण्यात येतो. आणि इकडे बाहेर ऋषिकेश रडत असतो आणि जानकी ऋषिकेश ऋषिकेश करत बाहेर येते आणि म्हणते, ते नाना नाहीयेत, माझ्यावर विश्वास ठेवा, ते नाना नाहीयेत, नाना नाहीतच ते, आपले नाना जिवंत आहेत. ऋषिकेश म्हणतो, ती बॉडी नानाची आहे जानकी. जानकी म्हणते, नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, ते आपले नाना नाहीयेत. सौमित्र म्हणतो, मग बॉडीच्या अंगावर नानाचे कपडे कसे? ऋषिकेश ऋषिकेश म्हणतो, पोलिसांना शॉल सापडली, चष्मा सापडला. जानकी म्हणते, ते मला माहीत नाही काय सापडलं काय नाही, पण ते आपले नाना नाहीत, मी खात्रीशीर सांगते, माझ्यावर प्लीज विश्वास ठेवा. आणि ऋषिकेश म्हणतो, अगं कोणत्या बेसवर बोलतेयस तू हे की ते नाना नाहीयेत? आणि जानकी म्हणते, तो धागा, बॉडीच्या हातात तुम्ही धागा पाहिला का? आणि सौमित्र म्हणतो, हो, काळ्या रंगाचा धागा होता वहिनी. आणि जानकी म्हणते, हो सौमित्र भाऊजी, मला पण आठवतंय, मी नानांच्या हातामध्ये धागा बांधला होता, तो लाल पिवळ्या रंगाचा होता. आपण देवदेवाला नवस करतो तेव्हा जो बांधतो ना तो धागा होता, मला चांगलंच आठवतंय, ते नाना नाहीयेत. आणि ऋषिकेश, त्यांचा चेहरा पण दिसतोय का पूर्णपणे? नाही ना, पण मला माहितीये ते नाना नाहीयेत. आणि ऋषिकेश डोळे पुसतो आणि म्हणतो, याचा अर्थ नाना जिवंत आहेत पण गायब आहेत. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आपले नाना जिवंत आहेत. सौमित्र म्हणतो, मला एक कळत नाही, मग त्या बॉडीवर नानाचे कपडे कसे काय आले? आणि जानकी म्हणते, कोणीतरी मुद्दाम केलं असेल, आपले नाना गेलेत हे दाखवण्यासाठी. नाना को नानांना कोणीतरी किडनॅप केलं असेल किंवा डांबून ठेवलं असेल, असे काहीतरी झाले असेल. ऋषिकेश म्हणतो, असं असेल तर आपल्याला लवकरात लवकर शोधलं पाहिजे. सौमित्र आणि सौमित्र आणि ही बॉडी नानांची नाहीये हे कळवावं लागेल आपल्याला. सौमित्र म्हणतो, मी कळवतो, काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पण कराव्या लागतील. ऋषिकेश म्हणतो, मला सांग तू त्या धाग्याबद्दल कसं कळलं? जानकी म्हणते, सायलीमुळे. आणि अवंतिका हॉलमध्ये बसलेली असते आणि बाहेर सारंग आणि ऐश्वर्या येतात आणि सारंग विचारतो, वहिनी ऋषिकेश आणि जानकी वहिनी आले नाहीत अजून? ऐश्वर्या म्हणते, कसे येतील, गेले असतील पळून. अवंतिका म्हणते, अगं ऐश्वर्या काय बोलतीयस? ऐश्वर्या म्हणते, काय चुकीचं बोलले मी? आणि आई, आजी, तू आणि स्वतःला शहाणा समजणारा तुझा तो वकील नवरा इतके भोळे आहात ना, त्या दोघांचा प्लॅन नाही समजला तुम्हाला. अवंतिका म्हणते, अगं काय बडबडतीयस, तुझं तुला तरी कळतंय का? ऐश्वर्या म्हणते, मला कळतंय मी काय बोलते ते, पण तुम्हाला कधी कळणार आहे काय माहिती. अरे काल जानकी ऋषिकेश जेव्हा घरातून गेले तेव्हाच कसे काय नाना बरोबर गायब झाले? बरं गायब झाले तर झाले, आणि त्यांची डेड बॉडी अचानक कशी सापडली? अगं वकील आहात ना तुम्ही, यातलं कनेक्शन तुम्हाला लक्षात येत नाही का? मी सांगते तुम्हाला, सारंग नानांना गायब करण्यामागे दोघांचाच हात असणार आहे. अवंतिका शटअप म्हणते ऐश्वर्या, वाटेल ते बोलू नकोस हां, काही काय बोलतेस तू? अहो सारंग भाऊजी, काय बोलते ही, सगळं सरळ वहिनी दादावर आरोप करते. सारंग म्हणतो, नाहीतर काय, पण माहितीये का मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय वहिनी, मी आणि ऐश्वर्या एकाच वेळेला अगदी सेम टू सेम विचार कसा काय करू शकतो बुवा? मलाही तोच संशय येतोय वहिनी. आणि दादा वहिनी काल रात्रीपासून आलेच नाहीयेत ना? अवंतिकाला हे ऐकून धक्का बसतो आणि म्हणते, अहो भाऊजी तुम्ही असा विचार करू शकता? सौमी पण तिकडे गेलाय, मग काय तो पण त्याच्यामध्ये सामील आहे का? काहीही बोलताय तुम्ही दोघं जण खरंच. आणि जानकी ऋषिकेश तेवढ्यात येतात. अवंतिका म्हणते, बघितलं, मिळाली तुमच्या मनाला शांतता, जीव जात होता ना तुमचा, आणि बघा हे दोघं जण आलेत. आणि अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी बरं झालात आलात, ही ऐश्वर्या बघा तुमच्याबद्दल काय बोलते. आणि जानकी म्हणते, सगळं ऐकलंय मी. बाहेर तुळशीपर्यंत आवाज येत होता. ऐश्वर्या म्हणते, तुळशीचंच काय घेऊन बसलीयस गं, अख्ख्या मुळशीला ओरडून सांगायला तयार आहे की तुम्ही दोघांनीच आमच्या नानाला गायब केले. ऋषिकेश म्हणतो, अरे अजून ही बाई तोंडाला येईल ते बोलते आणि तू तिला सपोर्ट करतोस सारंग. सारंग म्हणतो, नाही रे, नांगर ओढण्यापासून स्पर्धा जिंकेपर्यंत बायकोला सपोर्ट करायचा मक्ता काय तू एकट्यानेच घेतलायस का? आमचं काय बाबा, आम्ही लुझर आहोत नाही का? चल मी ह्यांना सांगतो गप्प राहायला. आता तू सांग मला नाना कुठेत? आणि ऋषिकेश म्हणतो, मला काय विचारतो, तुझ्या या बायकोला विचार ना. अरे घरात काही वाईट घडलं ना की तिचा ह्यात हात असतो म्हणजे असतोच. आजही काय घराची अवस्था झाली आहे ना आणि आईची अवस्था झाली ना ती फक्त तुझ्या बायकोमुळे. आणि आई येते आणि म्हणतात, अहो कुठे गेलात, आलात का हो तुम्ही? अगं बाई कुठे आहेत हे, आलेच नाहीत का? म्हणजे काय हद्दच झाली, अजूनही मित्रांसोबत बोलतच बसलेत की काय? काय गं जानकी, अजून आले नाहीत? अगं मी त्यांच्यासाठी ना साबुदाण्याची खीर केली आहे, त्यांना आवडते म्हणून. सांगू नका हं कुणी त्यांना, ते आल्यावर देऊया आपण, खूप खुश होतील. आणि ऋषिकेश, मला ना कल्पना सुचली, इतके दिवस झाले ह्यांना खोलीत बसून ते कंटाळले असतील ना, मला वाटतं तू कुठल्या तरी तीर्थयात्रेला आम्हाला पाठव, जरा फिरून आलो की बरं वाटेल त्यांना.
ए पण ही सरप्राईज देऊ हां आपण, त्यांना सांगू नका कोणी. आणि हे सगळे एकमेकांच्या तोंडाकडे पाहतात आणि आई म्हणते, अगं बघत काय बसली आहे, साबुदाण्याची खीरच खायला घालायची आहे का? जरा मुगाच्या डाळीची खिचडी पण कर गरमागरम, त्यांचं पोट भरेल गं. तू अशीच उभी राहणार आहेस का माझ्याकडे बघत शुंभासारखी? पदर कमरेला खोवत आई म्हणतात, मीच जाते स्वयंपाकघरात. आणि आई जानकीला म्हणते, आई चला ना आत चला. आई म्हणते, अगं पण आत बसून तिकडे स्वयंपाक कोण करणार? आणि जानकी आईला रूममध्ये घेऊन जाते. आणि ऐश्वर्या बो मनात बोलते, बापरे म्हातारीला काय वेडबीड लागलं की काय? म्हणजे मध्येच हा म्हातारा गायब आणि म्हातारी वेडी, मजा येणार आहे. आणि आई म्हणते, जानकी काय हे नाना येतील ग, मला म्हणतील सुमित्रा स्वयंपाकच तयार नाही. जानकी म्हणते, आई मला बोलायचंय जरा तुमच्याशी. आई म्हणते, काय बोलायचंय? आता ते येतील, त्यांना भूक लागलेली असेल, मग म्हणतील काय ग सुमे अजून स्वयंपाक तयार नाही. आपण काय करणार? तू काम कर ना, त्यांच्या आवडीचं शेंगाचं पिठलं कर, त्यांना तुझ्या स्टाईलचं शेंगाचं पिठलं आवडतं. जानकी म्हणते, आई नाना हरवलेत. हे ऐकून आई हसते आणि म्हणते, अगं त्यांना न सांगता निघून जायची सवयच आहे, येतील थोड्या वेळाने. आणि म्हणतील काय गं सुमे लक्ष कुठे तुझं, मला एवढी भूक लागली, अजून स्वयंपाक तयार नाही हां. एक काम करते, मी पण येते तुझ्याबरोबर आणि मस्त भाकरी थापते आणि ठेचा करते. ठेचा नाही केला तर म्हणतील लक्ष कुठे तुझं सुना आल्यापासून. मी पण सांगते आता आयुष्यभर लक्ष दिलंय, आता सुनांचे लाड करू नको का? मी करणार माझ्या सुनांचे लाड. आणि जानकीच्या आईच्या गळ्याला पडते आणि म्हणते, आई काळजी करू नका, एवढं कशाला. आणि जानकी म्हणते, आई शांत व्हा. आणि ऋषिकेश बाहेरून येतो आणि काहीच न बोलता जसाच्या तसा निघून जातो. आणि जानकी किचनमध्ये भाकरी बनवत असते. अवंतिका येते आणि म्हणते, अहो वहिनी गुलाबदादाने सगळ्यांचा स्वयंपाक केलाय, मग ह्या भाकऱ्या कोणासाठी करताय? जानकी म्हणते, नानांसाठी. अवंतिका म्हणते, अहो वहिनी काही काय बोलताय हे? अवंतिका म्हणते, खरं काय, आपण आईंना खरं सांगितलं पाहिजे. जानकी म्हणते, काय सांगायचंय आईला? हेच की. अवंतिका म्हणते, हेच की नाना या जगामध्ये नाहीयेत. आणि जानकी म्हणते, कोण म्हणलं नाही? अवंतिका म्हणते, नाना नाना. जानकी म्हणते की ही डेड बॉडी नानाची नाही आहे. अवंतिका म्हणते, असं कसं होईल वहिनी, बॉडीवर नानाचे कपडे कसे काय सापडले? जानकी म्हणते, हे खरंच मला माहीत नाही. आणि सौमित्र येतो आणि म्हणतो, आपल्याला हा विचार करायला हवा की नानाच्या जागी ती बॉडी कोणी आणि का ठेवली असेल. मी माझी माणसं कामाला लावली आहेत. आणि अवंतिका म्हणते, त्या ऐश्वर्यावर नजर ठेवायला हवी. आणि जानकी म्हणते, आपल्याला ना नाना सापडायला हवेत. सौमित्र म्हणतो, आपण नानाला पण शोधू आणि त्या गुन्हेगाराला पण. हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते आणि स्वतःलाच म्हणते, माझी फिल्डिंग कोणीच लावू शकत नाही, माझी सगळी नजर तुमच्यावर आहे, माझ्या मागे माणसं लावता का? आता बघा मी तुमच्या मागे कोणाला लावते ते. आणि ती पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर म्हणतात, फारच कन्फ्युजन केस आहे रणदिवेंची. बॉडीजवळ सापडलेली शॉल नानासाहेबांची आहे, बॉडीवरचे कपडे नानासाहेबांचे आहेत, पण त्यांचे घरचे म्हणतात की बॉडी नानासाहेबांची नाहीये. इन्स्पेक्टर म्हणतात, हे जरा संशयास्पदच आहे. हवालदार म्हणतो, दिसतंय एक पण दाखवलं जातंय दुसरंच. इन्स्पेक्टर म्हणतो, बोरकर, एक एव्हिडन्सवरून हा गुंता सुटता सुटला पाहिजे आणि आपल्याकडे ते एव्हिडन्स आहे आणि तो हत्यार आणि त्यावरचे ठसे कोणाचे आहेत हे कळल्यावर आपल्याला काही ना काहीतरी आपल्या हाती लागणार आहे. आणि तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टरचा फोन वाजतो. इन्स्पेक्टरचा फोन असतो आणि इन्स्पेक्टर विचारतात, कोण आहे, कोण बोलते? आणि तिकडून आवाज येतो की तुमचे शुभचिंतक आणि नानासाहेबांच्या खूप खुनाविषयी माहिती देऊ शकते. इन्स्पेक्टर म्हणतात, काय मस्करी चालली आहे का? तुम्ही पोलिसांना फोन केलाय, कळतंय का तुम्हाला? ही मस्करी तुम्हाला महागात पडू शकेल, जेल होऊ शकते तुम्हाला. ऐश्वर्या म्हणते, मला जेलमध्ये टाकून का उपयोग? ज्याला टाकायचंय त्याला टाका ना, ऋषिकेश आणि जानकी यांना टाका. आणि तुम्हाला सांगते, जा जानकीने नानासाहेबांना ह्या अगोदरही जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. इन्स्पेक्टर हवालदाराला इशारा करतो. ऐश्वर्या म्हणते, माझा नंबर ट्रेस करून ना काही उपयोग नाही, नजर ठेवायचीच असेल ना तर त्या दोघांवर ठेवा. आणि ती फोन कट करून सिम काढून फेकून देते. ऋषिकेश म्हणतो, आईची ही अवस्था मला बघवली जात नाहीये ग. आणि जानकी म्हणते, काही करून तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे, आपण नानाला शोधून घरी आणलं पाहिजे, नाहीतर आईच्या डोक्यावरनं खोल परिणाम होत राहील. आणि ऋषिकेश म्हणतो, नानाला शोधूच आपण, पण त्याआधी त्या माणसाला शोधायच्या ज्या माणसाने हे सगळं घडवून आणलंय. जानकी म्हणते, म्हणजे नक्की कोणाला? आणि ऋषिकेश म्हणतो, सयाजीराव विखे पाटील, आणि माझी खात्री आहे यात त्यानंच काही ना काहीतरी केलेलं आहे, मी सोडणार नाही त्याला. असं म्हणून ऋषिकेश बाहेर पडतो. आणि उद्याच्या भागामध्ये जानकी डबा तयार करून लपून छपून घेऊन जात असते आणि ती ऐश्वर्या पाहते आणि म्हणते, ही जानकी असा डबा कोणासाठी घेऊन चाललेली आहे? आणि ऋषिकेश रस्त्यामध्ये दांडू घेऊन उभा असतो आणि सयाजीराव तिकडून गाडीतून येत असतात आणि ड्रायव्हरला म्हणतात, गाडी मागं घे, गाडी मागं घे, तो दांडूक घेऊन उभा आहे.